नमस्कार शेतकरी मित्रांनो, Hitech kheti Hitech kisanच्या या नवीन व्हिडिओमध्ये आम्ही आपले स्वागत करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे पेरू, तायवान पिंक ही व्हरायटी आहे. हा माझा प्लॉट आहे. याचं सध्या पहिलंच पीक आहे. याच्याबद्दलचं व्हिडिओ आपण आजपर्यंत एकही केलेला नाही, कारण ह्याच्यामधला आणखीन आपल्याला अनुभव नाही जास्त. सध्या ही पीक पूर्ण झाल्यानंतर आपण ह्याचा डिटेलमध्ये आपण इथून पुढे पुन्हा नवीन छाटणीपासून डिटेलमध्ये आपण याचे सर्व व्हिडिओ अपलोड करणार आहोत आपल्या चॅनलवरती आणि याची सर्व माहिती आपण अपलोड करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण ह्याला फोम बसवलेले आहेत. ही फोम बसवल्यानंतर हा माल लवकरात लवकर विक्रीसाठी येऊन ह्याची क्वालिटी चांगली मेंटेन राहते पूर्ण, ह्यासाठी आपण हे फोम बसवलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता फक्त ह्याला आताशी एक वर्ष पूर्ण झालेलं आहे झाड लागवड. म्हणजे मागच्या वर्षी आपण ह्याला जून महिन्यामध्ये झाड लागवड केली होती, रोपे लागवड केली होती. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत फक्त एक वर्षाचा कालावधी झालेला आहे. तोपर्यंत हे जे आपण फोम लावलेले आहेत आणि इथून पुढे फक्त 25 दिवसात आपण ह्याचा माल तोडून टाकणार आहोत, विक्री करणार आहोत या मालाची. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो इतकी फास्ट ग्रोथ आहे ह्याची, ग्रोथ फास्ट आहे. आणखीन हे जे जे फोम आहेत ते एका झाडावरती कमीत कमी 60च्या दरम्यान तर बसलेले आहेत. सरासरी 60 तरी पेरू आहेत एका झाडावरती, जे जे ज्याला आपण फोमचं बॅगिंग केलेलं आहे. या फोममुळे क्वालिटी मेंटेन राहते चांगली आणि खूप कमी वेळात फास्ट साईज होते आणि माल लवकर विक्रीस उपलब्ध होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता टोटल ही जी आहेत 3500 झाडं आहेत माझी लागवड केलेली आहेत ती. आणि खाली फोम केलेला असताना सुद्धा नवीन सेटिंगसुद्धा वरती आणखीन कळी होत आहे आणि हा मालही आपण पकडणार आहोत वरचा. इतकं असं खूप तुफान असं उत्पन्न आहे याचं पेरूचं. त्यामुळे ह्याची लागवडसुद्धा तुम्ही करण्याचा विचार करू शकता. जे नवीन शेतकरी लागवड करण्याचा विचार करत आहे, कोणतीही बाग करू आपण अशा हिशोबाने, तर ते शेतकरी याचा लागवडीचा विचार करू शकतात. कारण खरं खूप कमी त्रास, कमी फवारणी सर्वात आणि कमी खर्चामध्ये येणारं हे उत्पन्न आहे. फक्त ह्याचा खर्च सगळ्यात जास्त आहे, ही फोमिंग करण्यासाठी खर्च जास्त आहे. फोम बसवणे, फोम आणणे ह्यासाठी थोडा जास्त खर्च होतो शेवटला. पण उत्पन्न मात्र एक 20-25 दिवसात चालू होते लगेच फोम केल्यापासून. त्यामुळे असं खर्च जरी केला तर काय जास्त दिवस गुंतून राहण्याचा काही विषय नाही आहे त्याच्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की अशा प्रकारे तुम्ही बागेतसुद्धा विचार करू शकता ह्या बागेचा, जेणेकरून आपल्याला एक चांगल्यापैकी हमखास उत्पन्नाचं एक साधन तयार होईल नवीन. ह्याचा शेतकरी मित्रांनो हिशेब करायला गेलं तर आपण एका झाडावरती अंदाजे 60 फोम बसतात आणि 60 फोम म्हणले गुणिले 3500 झाडं होतात टोटल आपली. एक अंदाजे 60 फोम गुणिले जरी आपण 60 केले, एका झाडावरती 60 फोम गुणिले 3500 झाडे केले तर जवळपास 3000 जरी झाडे पकडले आपण तरी साहित्रिक 18 असं 1,80,000 आपण ह्याच्यावरती फोम बसतात, किंवा आपण एक 2 लाख पकडूयात सहजासहजी हिशेब.
2 लाख जर फोम झाला टोटल आपला, तर एका मालाचं वजन, एका पेरूचं वजन अंदाजे कमीत कमी 300 ग्रॅम तरी सरासरी आपल्याला कशीही मिळणार आहे. तर 2 लाख फोम गुणवले 300 ग्रॅम जरी केलं आपण तरी जवळपास 60 टनाचं उत्पन्न याच्यामधून आपल्याला मिळणार आहे 1.5 वर्षाच्या कालावधीच्या आतमध्ये. जास्तीत जास्त ह्याला पूर्ण असं मोकळं होण्यासाठी 1.5 वर्ष खूप झालं. त्याच्या अगोदरच आपला हा प्लॉट तोडून माल जाऊन विक्री होऊन जाणार आहे आपली. तोपर्यंत आपल्याला 60 टनाचं उत्पन्न होणार आहे. याचा हिशेब जर आपण केला, मार्केट रेट आपल्याला सध्या चालवला तर आहे 70-80 रुपये किलो जागेवरून खरेदी चालू आहे सध्या. पण आपल्याला जरी तेवढा नाही भेटला, कमीत कमी 30 रुपये जरी किलो जरी रेट भेटला आपल्याला, तरी पण त्याचं उत्पन्न आपल्याला कमीत कमी बघा 60 टन म्हणजे 60 गुणिले 30 रुपयांनी एक 18 लाखाचं उत्पन्न होणार आहे आपल्याला ह्याच्यामधून. आणि ह्याला जास्तीत जास्त खर्च माझा होईल जास्तीत जास्त 4, 4.5 ते 5 लाख रुपये जास्तीत जास्त. आणि त्याच्यामध्ये निव्वळ नफा आपल्याला 15 लाखापर्यंत, 13 लाखापर्यंत आपल्याला निव्वळ नफा राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अशा प्रकारचं ह्याचं उत्पन्न आहे. तर ह्याचं जे डिटेलमध्ये आपण लागवडीपासून जे व्हिडिओ जे आहेत ते आपण सध्या आणखीन एक मी नवीन प्लॉट करणार आहे, जवळपास 4000 झाडांचा, 4 ते 5 हजार झाडांचा. तर त्यावेळेस आपण सुरुवातीपासून त्याचे डिटेलमध्ये व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या मित्रांनाही पाठवू शकता हे सर्व. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.